आज आपण अगदी साध्या पद्धतीत रव्याचा केक बनवणार आहोत. इथे मी मोल्ड न वापरता केक बनवते आप्पे पात्रामध्ये. त्याच्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये मी हा बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मी इथे 1/4 कप दही घेतलं आहे. हे दही आपल्याला आंबट नाही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच कपामध्ये अर्धा कप दूध घेतलं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जरासुद्धा गुठळा नाही ठेवायचा आहे त्याच्यामध्ये आपण. आता कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव उत्तम होते, म्हणून चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनटं मुरवत ठेवायचं आहे, त्याच्यामुळे रवा छान फुगून येतो. 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण छान घट्ट झालं आहे. आता हे मिश्रण मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. त्याच भांड्यामध्ये मी 2 वेलची घालते सोललेले, 1 चमचा क्रस्टर्ड पावडर घातली आहे आणि मला इथे जास्त गोड नको होतं म्हणून मी साखर थोडीच घातली आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. या पद्धतीने आपलं जे मिश्रण आहे ते तयार झाले आहे रवा केकचं. इथे मी अर्धा टेबलस्पून बेकिंग पावडर घातली आहे आणि 1/4 टेबलस्पून बेकिंग सोडा वापरला आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी हे आप्पे पात्रामध्ये करणार आहे, म्हणून अगदी एक एक चमचा तेल घालून हे अगदी तयार करून घेते भांडं. व्यवस्थित त्याला तेल लागलं पाहिजे, नाही तर आपला केक करपू शकतो. तेल आपल्याला सगळीकडे या पद्धतीने पहिले पसरवून घ्यायचं आहे. मी तेल लावलं आहे, तुम्ही तूपसुद्धा किंवा बटरसुद्धा लावू शकता. आता हे सगळं पूर्ण न भरता एक एक चमचाच भरायचा आहे, कारण की हा रवा केक फुगतो नंतर. या पद्धतीने मी सगळे जे आप्पे पात्र आहे ते भरून घेतलं आहे. आता हे आपल्याला एकदम लास्ट गॅसची जी लास्ट फ्लेम असते ना त्याच्यावर ठेवून अगदी 5 ते 7 मिनिटात हा केक तयार होतो.
बघूया आपला केक कसा झाला. तुम्ही बघू शकता केक फुगला आहे, पण अजून पूर्णपणे शिजलेला नाही आहे तो. आता हे मी सरकवत सरकवत थोडंसं या साईडने आणि थोडंसं असं सरकून ते केक पूर्ण मी शिजवून घेणार आहे, कारण की आप्पे पात्रामध्ये फक्त मध्येच जाळ जास्त असतो. तुम्ही बघू शकता अगदी खमंग आणि खरपूस आपला रवा केक तयार झाला आहे. हे दोन्ही बाजूने तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आपला घरगुती पद्धतीचा रवा केक तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.